अरे फोन आल्यावर तर फोन घेत जाऊत आयुक्त कार्या सर अरे आयुक्त मोठा का झाट खासदार मोठा नाही नाही त्याचं काम महत्वाचं नाही का तुझ्या आयुक्त कार्यालयाची कसली झाट्याची मिटिंग आहे कोण आयुक्त कार्यालय नाही माझा फोन आहे म्हणून एक नमस्कार खासदार ओमराजे बोलतोय अरे फोन आल्यावर तर फोन घेत जाऊ जाऊत आयुक्त अरे आयुक्त मोठा का झाट्या खासदार मोठा आयुक्त कार्यालयात बोलावलं एक तर तुमचं काम तुम्ही करीत नव्हतं आम्हाला फोन लावते काय झालं त्यांचं काय अडचण मग ते लगेच मागत लगेच आता मला कार्यालयात मिटिंग मग त्याचं काम नाही नाही त्याचं काम महत्वाचं नाही का तुझ्या आयुक्त कार्यालयाची कसलीची हातीची मिटिंग आहे कोण आहे कार्यालय कोण आहे कोण आहे कोण आयुक्त कोण आहे तिथं हॅलो हा सर कोण आहे तुमच्या ऑफिसच प्रमुख तिथं बोसले साहेब तिथं द्या बोसलेला फोन तुम्ही जावा बोसलेकडे तिथं फोन घेऊन बर जात लगेच जात हॅलो हा सर भोसलेकडे फोन द्या तुम्ही जाऊन घेऊन जाऊन हो ठेवू का तोपर्यंत ते आपण तिथे गेलो की तुम्हाला करतो फोन त्याचं द्या ना त्या पोरांचं त्याचं द्यायचं महत्वाचं नाही का त्याची परीक्षा आहे ती आहे पोरग असल्या काय केलं असतं मी ह्या तुमची तुमचा पोरग असल्यावर त्याला व्यासन म्हणला अहो दादा आता आयुक्त करायलाची बारा वाजता मीटिंग झाली लगेच चित्र तयार करायला सांगितले लगेच कलेक्टर साहेब शही घेऊन आता पाठवून दिलंय आता सात मीटिंग आहे मी त्यांना काय म्हणलं जावा तुम्ही आता तुमचं करून देतो बस याच्या पतीकडे मी त्यांना काय बोललो नाही त्यांना विचारा त्यांना काय त्यांचं मी हे पण त्याला लागायचं ती तुम जी तुमची एनओसी लागायची काम करून आम्ही असं वाटतं की आम्ही कामच करतो करत म्हणत नाही पण त्याला जी एनओसी लागायची ती त्याला देऊन टाका की ती द्यायला काय अडचण देतो म्हणतो त्याला मी नाहीच म्हणणार काय विचारा त्याला काहीतरी बोललो का मी नाही म्हणल नाही कधी आलंय तिथे किती वाजता आले तुमच्याकडे